तारदाळ ग्रामपंचायतीच्या वतीने स्वर्गरथाचा लोकार्पण सोहळा उत्साहात. आमदार राहुल आवाडे यांच्या हस्ते स्वर्गरथाचे उद्घाटन. तारदाळ, तालुका हातकणंगले येथील ग्रामपंचायतीच्या पंधराव्या वित्त आयोगातून लोकोपयोगी येणारा स्वर्गरथ तयार करून गावाला लोकार्पण केल्याने ग्रामपंचायतीने आदर्श निर्माण केला आहे. मृत्यूनंतरची वाट देखील सुकर व्हावी, मृत शरीराला खांदा देऊन स्मशानघाटापर्यंत होणारा प्रवास करण्यासाठी सोयीचे व्हावे, याकरिता सामाजिक जाण व समाजाचे काहीतरी ऋण फेडावे या उदात्त हेतूने तारदाळ ग्रामपंचायतीने सोमवार दिनांक सप्टेंबर एक रोजी स्वर्गरथाचा लोकार्पण सोहळा केला. लोकार्पण सोहळा आमदार राहुल आवाडे यांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी माजी जिल्हा परिषद सदस्य प्रसाद खोबरे, सरपंच पल्लवी पोवार, खोतवाडी सरपंच विशाल कुंभार, विनोद कोराणे, यशवंत वाणी, रणजित पोवार, अमृतमामा भोसले, अशोकराव माने, शशिकांत मोहिते, श्रीरंग खवरे, उपसरपंच बबलू कोळी, अंजना शिंदे, भीमराव बन्ने, सचिन पोवार, ग्रापसदस्य प्रवीण पाटील, सूर्यकांत जाधव, गजानन नलगे, नितीन खोचरे, मृत्युंजय पाटील, चंद्रकांत तांबवे, नयन कांबळे, विमल पोवार, दीपाली कोराणे, राणी शिंदे, संगीता पाटील, मालुबाई चौगुले, लक्ष्मी चौगुले, अकबर करडी, डी पी भगत, वैभव पोवार, वसंत चौगुले, रणजित माने, अमित खोत, सचिन चौगुले, सतीश नर्मदे, विकास बन्ने, महादेव चोपडे, विजय चौगुले, सुनील पाटील, पिंटू दाते, जीवन माने यांचेसह ग्रामस्थ उपस्थित होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक.